अध्यक्षीय या धर्मसभेचं सेवा म्हणून माझ्याकडे हे पद या ठिकाणी सर्व पंथीय लोकांनी आणि आयोजक मंडळींनी आणि जे असतील सर्वच या कार्याचे संघटक सगळ्यांनी या ठिकाणी अवतार दिनाच्या निमित्ताने या कार्याचं आयोजन झालं. विविध राजकीय मान्यवर मंडळी या कार्याला उपस्थित झाली आणि प्रामुख्याने आमच्या या संत मंडळीपैकी या ठिकाणी उपस्थित कवीश्वर कुलाचार्य परमपूजनीय अमरावती निवासी श्री कारंजेकर बाबाजी, पारिमांडल्य कुलाचार्य परमपूजनीय आचार्य प्रवर श्री लासूरकर बाबाजी, त्याचप्रमाणे सातारा या करंजमठ या आश्रमाचे संचालक परमपूजनीय आचार्य प्रवर श्री सातारकर बाबाजी, तरडगाव ब्रह्मविद्या पाठशाळेचे संचालक परमपूजनीय आचार्य प्रवर श्री राहेरकर बाबाजी, VRD आश्रमाच्या संचालिका पूनमबाईजी, सर्वच सभास्थानी उपस्थित मान्यवर, त्याचप्रमाणे या खाली असलेले सर्व उपस्थित संत महंत वासनिक सद्भक्त मंडळी, आपल्याला स्वामी श्री चक्रधर महाराजांचा अवतार दिन संपन्न होत असताना अत्यंत मनस्वी आनंद होत आहे. ज्या साधनदात्यांनी आम्हाला ज्योत धरणाचा मार्ग दाखविला, ज्या मार्गावर आम्ही आरूढ होऊन आमच्या जीवनाचं उद्धरण कार्य प्रत्येक तळागाळांपर्यंत हा स्वामींचा विचार पोहोचविण्यासाठी आपल्याला जशी स्वामींनी महाराष्ट्रभर ही क्रांती केलेली आहे, पायी परिभ्रमण करून कुठल्याही प्रकारचं त्यावेळेला साधन नसताना स्वतः स्वामी कडवेचे जीव जिथं जिथं असतील अशांना दातृत्व करत करत कृपा सहाय्य घेऊसत अनेकांपर्यंत पोहोचले. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाऊन स्वामींनी आपलं अवतारित्वाचं कार्य केलेलं आहे आणि अशा कष्टमय प्रवासातून पुढे निर्माण झालेला आमचा हा प्रवाह आहे की ज्या साधनदात्याने एक सुडा कटिप्रदेशी, एक सुडा श्रीभुगुटी अशा प्रकारे श्रीकर हे पाणीपात्र आणि अशी चर्या अंगीकार करून स्वात्मिनी ज्या वेळेला स्वामी श्री चक्रधर महाराज खडकुली या ठिकाणी असतात आणि खडकुलीला असताना जिथे स्वामींनी रामटेकला ज्या बोणेबायांच्या माध्यमातून त्या ठिकाणी बरेच दिवस स्वामींना भोजन स्वीकार झालेला आहे त्या बोनेबायांचं, आणि त्या बोनेबाया ज्या वेळेला त्र्यंबकला निघतात नाशिकला जाण्यासाठी त्यावेळेला रस्त्यात सावखेडा लागते आणि सावखेड्याला थांबतात. त्या सावखेड्याला एखाद्या ब्राह्मणाच्या ओसरीवरती त्या बाया मुक्काम करतात, बोनेबाया. त्यांना माहीत नसते इथे स्वामी श्री चक्रधर महाराज खडकुलीला आहेत. मग त्या ब्राह्मणाची जी ब्राह्मणी आहे ती म्हणते, का हो तुम्ही काही श्री चांगदेवरावांच्या भेटीला आल्यात का काय? ते म्हणतात कोण चांगदेवराव? ते पण इथेच आहेत सावखेड्याला. त्या सांगतात की खडकुलीला आहेत. आणि मग त्यांचं काय सौंदर्य लावण्य काय सांगावं, त्यांचं महत्त्व असलेल्या स्वामींच्या ठिकाणचं गुणानुमोदन करतात. त्या बायांना रात्रभर झोप येत नाही. असे कोण पुरुष असतील की त्यांची समजा अशा प्रकारची एवढी स्तुती ऐकली, स्वामींचं नाव ऐकलं, शेवटी तो परमेश्वराच्या असलेला एक नामाचा वेध आहे. कारण आमच्या स्वामींचा जो अवतार आहे तो श्री ब्रह्मांड नायक असलेला व्यसनभूत अवतार आहे. मानव सिद्धांतानुसार ब्रह्मांडामध्ये व्यसनभूत असा एकच अवतार होत असतो असा आमचा धर्मसिद्धांत सांगते. आणि तो व्यसनभूत अवतार जो आहे तो आमच्या स्वामींनी सकळ अवतार एकत्र या ठिकाणी पैठणला भोगावतीला येतात आणि जीवोद्धरणाचे पाटेपुटे आमच्या स्वामींनी स्वीकारलेले आहेत आणि आमच्या स्वामींकडे ते जीवोद्धरणाचं व्यसन, आणि म्हणून ब्रह्मांड नायक आमच्या स्वामींचा हा असलेला अवतार. स्वामींच्या नामामध्ये एवढा वेद आहे, कोणाचा शतावेद कोणाचा सहस्र, आमच्या स्वामींच्या नामीच. म्हणजे या ब्रह्मांडामध्ये स्वामी आहे, पण पहिल ब्रह्मांडी जरी कोणी नाम उच्चारलं असेल तरी सुद्धा स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या नामापासून वेद उत्पन्न होऊ शकतो, असा वेदवंत असलेला अवतार. आणि म्हणून नामीची वेद असं म्हटलंय. पाटोद्याला ज्या वेळेला स्वामी जातात त्या राहियाला नुसतं स्वामींच्या श्रीमूर्तीचं दर्शन होते आणि तो म्हणतो घाली घाली का देवा अंग उघडे फेडू दे डोळ्याचे पारणे. अशा प्रकारे चैतन्याची अंगी कडतोडूनी असं आमच्या शास्त्रात सांगितलं की जे मायापूर धारण केलं ईश्वराने त्या मायापुराच्या आतून त्या ठिकाणी हा वेद या ठिकाणी परमेश्वराच्या श्रीमूर्तीतून बाहेर येतो आणि आपल्याकडे आकर्षित करतो. याचे उदाहरण आपल्या चरित्र ग्रंथामध्ये ज्या बोनेबा ज्या खेईगोई आहेत, ज्यावेळेला नरसिंह अरण्यांपासून स्वामींकडे येतात आणि स्वामींच्या ठिकाणी खेईगोई समर्पित होतात. केवळ स्वामींचा तो असलेला एक वेद आहे आणि अशा प्रकारचं असलेलं वेदवंत स्वरूप म्हणजे आमच्या स्वामींचं. आणि त्या बोनेबाया रामटेकवरून ज्या वेळेला त्या खडकुलीला स्वामींच्या दर्शनाला जातात, स्वामी सकाळीच पश्चात प्रहरी दंत धावन करीत असतात आणि मग त्या बाया लांबूनच स्वामींना दिसतात आणि स्वामी आपलं श्रीमुकुटावरती असा कपाळावरती हात ठेवतात आणि स्वामी त्या बायांकडे बघतात आणि स्वामी ओळखून घेतात की ह्या दोन्ही बोनेबाया आहेत. आणि मग स्वामींच्या मुखातून एक बाहेर शब्द पडलेला आहे. स्वामी म्हणतात की एथची यजमाने एथके. हा स्वामींच्या मुखातला शब्द आहे की यजमान म्हणजे देणारा. जसं श्री गोविंद प्रभूंना तो म्हणतो माझी कन्या यजमान, माझी कन्या उपवर झाली असेल. हा यजमान शब्द श्री प्रभू चरित्रातही आहे. तो श्री गोविंद प्रभूंना यजमान म्हणतो. आता इथे आमचे स्वामी त्या बायांना म्हणतात एथची यजमाने एथके, ज्यांनी आम्हाला आरोगणा दिली. बरेचसे दिवस आम्हाला समजा त्यांच्या ठिकाणची आरोगणा आम्ही स्वीकारलेली आहे, अशा दातृत्व करणाऱ्या त्या बाया इथं कोण असतील बरं आलेले आहेत त्या. आणि स्वामींना आश्चर्य झालं त्यांना बघून. आणि मग त्या स्वामींपाशी येतात आणि ते स्वामींच्या जवळ आल्या आल्याच स्वामी त्यांच्याशी एकदम संवाद साधतात आणि त्या बायांना आश्चर्य वाटते की ज्या वेळेला स्वामी एकांत परिभ्रमण करत असतात त्यावेळेला त्या स्वामींना विचारतात, तुम्हाला कोणी परिवार आहे का, तुम्हाला कोणी आहेत का, नाते संबंध कोणी आहे का, गोत्र आहे का, कुटुंब आहे का? स्वामी म्हणतात मान नुसतं स्वामी हलवतात, आम्हाला कोणीच नाही, मानेनं अनुकार करता आम्ही एकटेच आहे. आणि अशा प्रकारे तिथे ज्या वेळेला जातात बाईसा आहेत, परिवार आहे, संपूर्ण परिवारासहित स्वामी त्या ठिकाणी असतात. आणि मग स्वामींना त्या बायांचं आतृत्व असं म्हटलेलं आहे चरित्रात की बाईसापाशीही आप्तृत्व. आणखी महिनाभर त्या ठिकाणी त्या बाया राहिल्या आणि महिनाभर राहून विशेष प्रकारचा आतृत्व त्या भाव त्या ठिकाणी प्रगट झालेला आहे. परंतु मग त्या बाया स्वामींना म्हणतात, तुम्ही तर म्हणत होते की आम्हाला कोणीच नाही, आम्हाला कोणीच नाही आणि आम्ही एकटे जाऊ असं म्हणत होते, तुमच्या सन्निधानात तर बराच परिवार दिसतोय. त्यावेळेला स्वामी म्हणतात, बाई साता पाचा मिळून येत याचा देव केला असे. हे भगवंताच्या मुखातून निघालेले शब्द आहेत की वास्तविक पाहता जो ब्रह्मांड नायक आहे, स्वतःच परमेश्वर एवढं औदार्य सिंधू असलेलं स्वामींचं दातृत्व आहे. पात्रा पात्र न पाहता दातृत्व करणे, जोगोटा दान दिला, अशा प्रकारे अनेक प्रकारचं समजा औदार्यत्व ज्या अवतारित्वामध्ये सामावलेलं आहे आणि ते अवतार म्हणतात साता पाचा मिळून देव केला. परंतु हे निराभिमानत्वाचं कार्य आहे. हे स्वामी श्री चक्रधरांच्या अवतारित्वाचं निराभिमानत्वाचं कार्य आहे की एवढं समजा सन्निधानामध्ये सर्व काही व्यवस्था, सर्व परिवार असताना सुद्धा यांनी आम्हाला देवपण आणलेलं आहे. वास्तविक स्वयं परमेश्वर देव आहे, भगवान आहेत, अवतार आहेत, ते कधी दुसऱ्याच्या याने देव होऊ शकत नाहीत. पण एक असलेली आपल्याला चरित्रातून दिलेली अशी शिकवण आहे. असं असलेलं आमच्या स्वामींचं अवतारित्वाचं कार्य ज्यावेळेला पैठणला ती ब्राह्मण मंडळी असं म्हणतात की हे श्री चक्रधर स्वामी श्री चांगदेवराव काही जाणती, आणि मग स्वामीच आपलं तोंड मागं फिरवतात आणि त्या ब्राह्मणांना उत्तर देतात की हे श्री चक्रधर स्वामी हे चांगदेवराव काही जाणती ना जीवा अविद्या विभाग करू जाणती. जीवाचा आणि अविद्येचा विभाग करण्याचं कार्य हे स्वामींच्या अवतारित्वामध्ये आहे. अशा प्रकारचा अवतार असलेला आमच्या स्वामींचा साधनदात्याचा अवतार दिन. आज वेळ भरपूर झालेला आहे आणि म्हणून जास्त वेळ तुमचा मी घेणार नाही. स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या अवतार दिनाच्या निमित्ताने आज आपण या मुंबईसारख्या शहरामध्ये या सर्व मंडळींनी हे एकत्र 18 मंडळ हे मुंबईमधले असलेले सर्व मंडळ एकत्र आले आणि सगळ्यांमिळून हा आनंदोत्सव आपण सगळ्यांनी साजरा केला की एक परमेश्वराचं जे लक्षण आहे, ईश्वर सर्व व्यापक आहे, सर्वज्ञ आहे, सर्व साक्षी आहे, ह्याचा जो प्रत्यय आहे हा प्रत्येकाला आपला साधनातून येत असतो, साधन आचरणातून येत असतो. कारण जे नामसाधना आहे किंवा जे परमेश्वराला, भगवंताला, अधिष्ठानाला साक्षी करून आपण जे काही कार्य करत असतो ते साक्षात अवतार तो कार्याचा स्वीकार करत असतो. कारण परमेश्वर मानव तत्वज्ञानानुसार एखाद्या वेळेला जो अवतार व्यक्त होत असतो, जसं देवता व्यक्त झाल्या ब्रह्मांड असता त्या पुन्हा आपलं कार्य संपलं का त्या अव्यक्तामध्ये निघून जातात, पण अवतार ज्या वेळेला होतो ईश्वराचा तो पुन्हा सृष्टीचा संहार होईपर्यंत कारणामध्ये जात नाही. आणि म्हणून असं म्हटलंय, पाचही गुणनामे त्रिकाळ स्मरिजे. आजही आपण द्वारावतीकरांचं स्मरण करतो, श्रीकृष्ण महाराज असो, श्री दत्तात्रय प्रभू, श्री चक्रपाणी, श्री गोविंद प्रभू आणि पंच अवताराचं आपण स्मरण करतो. अर्थातच ते अवतार त्या त्या नामाचा तो स्वीकार त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो. कारण तुम्ही श्रीकृष्ण महाराजांचं जरी नाव घेतलं असेल तरी श्रीकृष्ण महाराजांचा अवतार आजही विद्यमान आहे. त्या अवताराची ती जबाबदारी आहे. तुम्ही नाम घेतल्यानंतर ते नामाचा स्वीकार त्या अवतारापर्यंत जातो. कारण व्यक्त होणारा अवतार जीवाचं उद्धरण करत असतो. अव्यक्तीकरण नाही, अव्यक्तामध्ये उद्धरणाचं कार्य वर्तत नाही, तेव्हा व्यक्त होऊन उद्धरणाचं कार्य करतात. व्यक्त झालेला जो अवतार असतो तो तुमचं उद्धरण कार्य करतो. मग तो कुठेही असला तरी, कोण्याही ठिकाणी असला तरी त्या अवताराचं जे साधन आहे त्या साधनाचा त्याला दातृत्व करण्यासाठी किंवा त्या जीवाला साध्य देण्यासाठी तो अवतार तत्पर असतो. अशा प्रकारे पंचावतार आपले आजही आपलं उद्धरण कार्य स्मरणाच्या माध्यमातून, आपल्या साधनेच्या माध्यमातून किंवा आपण ज्यावेळेला असं अवतारित्वाचं एखादं कार्य करत असतो तो तो स्वीकार साक्षात ईश्वर करत असतात. एर गोष्टीसाठी काही दृष्टपर असतात, काही गोष्टी माणसाच्या जीवनामध्ये आपण भौतिक आणि प्रापंचिक जीवनासाठी करतो, त्यासाठी मात्र तुम्हाला अनेक प्रकारे ईश्वराच्या माध्यमातून देवताचं सहाय्य वर्तते. पण ज्यावेळेला निष्काम निर्हेतुक भावनेतून एखादा संकल्पनेतून जेव्हा एखादा आपण कार्य आरंभित करत असतो त्याचा स्वीकार मात्र स्वयं भगवंत श्री चक्रधर स्वामी करतात. आणि म्हणून आज तुम्ही केलेला हा कार्याचा आरंभ, त्यामागे असलेली एक अदृश्य संकल्पना साक्षात परमेश्वरापर्यंत पोहोचणार आहे. अवतार दिनाच्या निमित्ताने आलेले आपण सर्वच जण अनुयायी आणि आमची संत मंडळी, आपण सर्वांनी मिळून जो आज हा या ठिकाणी उत्सव संपन्न केलेला आहे, त्या उत्सवासाठी आपल्याला अनेक उपमुख्यमंत्री साहेब आलेत, सभापती आलेत, त्यानंतर आपले बावनकुळे साहेब आलेत, सगळ्यांनी या ठिकाणी आपल्याला आश्वस्त केलं चांगल्या प्रकारे आपल्या या धर्मसंस्कृतीला पुढे नेण्यासाठी. स्वामींचा जो विचाराचा वारसा आहे किंवा सर्वज्ञांचे जे विचार आहे हे आमच्या भौतिक जीवनाला उन्नत करून आत्मोद्धाराला साधणारं हे एक असलेलं स्वामींचं प्रतीक आहे. हे शास्त्र दृष्टाप्रती कारण होय का अदृष्टाप्रती कारण होय, अशा प्रकारे स्वामींच्या मुखातून निघालेल्या अभिव्यक्ती आहेत. या दोनही प्रकारांनी समृद्ध करणारं असलेलं ईश्वराचं शास्त्र आहे, परमेश्वराचे विचार आहेत आणि आपण त्याचे पाईक आहोत. आणि म्हणून या पाईकत्वाच्या जबाबदारीने ज्या ज्या प्रकारे जो जो सेवकत्वाच्या भावनेतून त्या माध्यमातून जो चालतो त्या सेवेचं फळ साक्षात भगवंत देतात. निश्चितच संपूर्ण या आयोजन मंडळीला परमेश्वराने ही क्रिया स्वीकारात घेऊन अशाच प्रकारचा पुढच्या वर्षीचा अवतार दिन संपन्न हो आणि जिथे जिथे अवतार दिन संपन्न होत असतील त्या सगळ्यांनी अशा प्रकारे अदृष्ट संकल्पनेतून त्या ठिकाणी हा कार्य सोहळा संपन्न करावा आणि चांगल्या प्रकारचा प्रतिसाद संपूर्ण आमची पंथीय मंडळी असो, जे संत असतील, महंत असतील, वासनिक असतील, सद्भक्त असतील, जर एखादं त्यावेळेला कुठल्या प्रकारे आपल्या स्वयं अर्थार्जनातून किंवा स्वतःच्या समजा अर्थ साह्याने एखाद्याला कोणाला मदत करायची असेल तर एकमेकाला मदत करून जिथे कुठे कुणाचं नळत असेल अशा ठिकाणी आपण एकमेकाला सहाय्य करून तो अवतार दिन संपन्न जर झाला तर हे आपल्यासाठी नव्हे संपूर्ण समाजासाठी, कारण स्वामींचा जो विचार आहे हा फार अत्यंत महत्त्वपूर्ण विचार आहे, समाजाला पोषक आहे, अहिंसावादी तत्वाचा विचार आहे, सात्विक विचार आहे आणि या सात्विक विचारातून आपल्याला निश्चितच आत्मोद्धार साधता येतो. यासाठी काही गोष्टी अशा असतात की त्या काही गोष्टी समोर ठेवून, काही दृष्टपर समोर ठेवून अदृष्ट आपल्याला साध्य करायचं असते. यासाठी लोकसंग्रहाची गरज आहे. कारण सानिध्यामध्ये सुद्धा स्वामींनी असं म्हटलंय की उपाधी माणीजे. स्वामींचं जर चरित्र अवलोकन केलं किंवा आपण स्वामींचं संविधान पाहिलं तर तिथे सुद्धा संग्रह सध्या सगळ्यात महत्त्वाचा आहे. एखाद्याचं मन कसं राखायचं, गणपत सारखे असलेले मान्यता पुरुष ज्यावेळेला औसा म्हणतात की आमच्या गोसाव्याच्या ठाई आव्हान विसर्जन नाही, तुम्ही आमच्या स्वामींच्या भेटीला येणार पण आमचे स्वामी संन्यस्त आहेत, निवृत्ती मार्गाचं स्वामी त्या ठिकाणी प्रतिपादन करणारे आहेत, तुम्ही जर आमचे समजा उपादमंत असलेले तुम्ही एक राजमान्य पुरुष आहे, तुम्ही भेटीला आले, तुमच्यासाठी आमचे स्वामी उठून उभे राहणार नाही. किंवा तुम्ही जात असताना चार पावलं तुम्हाला समजा सार करण्याला आमचे स्वामी येणार नाही, त्यावेळेला तुम्हाला राग यायला नको. परंतु असं बोललेलं औसाचं जे वाक्य आहे स्वामींनी ओळखलं. आणि ज्यावेळेला गणपत अप्पे म्हणतात मला तसं काही नाही, मला फक्त दर्शन घ्यायचंय, पण ज्या वेळेला उलट घडते, गणपत अप्पे ज्यावेळेला डोमेग्रामला जातात तर स्वामी चार पावलं पुढे येतात, या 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 यजमान, आणि पुन्हा जात असताना पुन्हा चार पावलं त्यांना सार करण्यासाठी जातात. अशा प्रकारे काही वेळेला जे काही आपल्याला एखादी गोष्ट प्राप्त करण्यासाठी किंवा एखादा आपल्याला त्यामागचा वसा पुढे नेण्यासाठी अशा प्रकारे लोकसंग्रहाच्या माध्यमातून आपला धर्म हा आपल्याला शेवटाला न्यायचा असतो. ते कार्य सर्वज्ञांच्या सन्निधानापासून आमच्या असन्निधान स्थितीमध्ये सुद्धा आमच्या पूर्वजांनी केलेलं आहे, गुरुजनांनी केलेलं आहे आणि आपल्यालाही ते मोठ्या मोठ्या अंतकरणाने सामुदायिकरित्या जेव्हा आपण एकत्रितपणातून एखादं कार्य करू, परंतु आपला सिद्धांत, आपले विचार, तर्के अर्थ वितर्के पर यथार्थ न भंगे, अशा प्रकारे जी यथार्थ ज्ञानाची शिकवण आहे किंवा जे त्या सिद्धांतातलं यथार्थपण आहे ते राखून आपलं कार्य आपण पुढे नेऊ शकतो. एवढी व्यापकता या तत्वज्ञानाची आहे, एवढी व्यापकता या आचाराची आणि विचाराची आहे. ती व्यापकता लक्षात घेऊन आपलं कार्य आपण निश्चितपणे समाजापुढे ठेवलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करून या कार्याला शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.